नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत ताकातली हिरवी मिरची कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो हिरवी मिरची घेतलेली आहे. ही मिरची बिलकुल तिखट नाही आहे. त्याच्यानंतर इथे हे मसाले घेतलेले आहे. मी धना पावडर एक चमचा घेतलेला आहे, हर हळद पावडर एक चमचा घेतलेले आहे. इथं काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर राई आणि जिरेची फोडणी देण्यासाठी घेतलेले आहे अर्धा अर्धा चमचा. आणि इथे मी जिरे पावडर घेतलेले आहे. एक वाटी मी ताक बनवलेलं आहे ते घेतलेलं आहे. हे बघा, ह्या मिरचीला असं मधोमध काप द्यायचा आहे, असं अशी मधोमध चिरून घ्यायचे आहे अशी या पद्धतीनं. अशी आपण या सर्व मिरच्या अशाच चिरून घ्यायच्या उभ्या. हे बघा, सर्व मिरच्या अशा उभ्या कापून झालेल्या आहे. या पद्धतीनं अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहे. कढाई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचे आहे. गरम होऊन द्यायचं चांगलं तेल. तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकूया. चांगली तडतडून द्यायची. त्याच्यानंतर आपल्याला ह्या मिरच्या टाकायच्या आहे. चांगल्या चांगल्या तेलात अशा परतून घ्यायच्या. हे बघा, चांगलं व्यवस्थित परतले आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहे. मिरची पावडर टाकते मी, धना पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, चवीनुसार मीठ. चांगलं असं एकजीव करून घ्यायचा आहे मसाल्याचा मिरच्यांचा. हे बघा, आता सर्व एकत्र चांगले मसाले झाले. आता आपल्याला ताक ओतायचं आहे या मिर मिरच्यांमध्ये. चांगलं हलवून घ्यायचं असं. हे बघा, ताक आणि मिरची आपल्या चांगलं मिक्स झालेलं आहे. आपल्याला आता सात ते आठ मिनिट झाकण ठेवून शिजून घ्यायचे आहे.
हे बघा, छान ताकामध्ये मिरची शिज शिजलेली आहे. सात ते आठ मिनिट झाले. हे बघा, मस्त शिजलेले आहे. आणि भाजी नसेल तर ही भाकरी चपाती बरोबर खाऊ शकता. छान चटपटीत झालेली आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.